नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण जे बघत आहोत ती पॉलिथिनची पिशवी आपण का बांधलेली आंबा कलमाला, तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगणार आहोत की आंबा कलम केल्यानंतर बरेच शेतकरी कॅरीबॅगची पिशवी आंब्या कलमावरती का बांधतात, त्याचं कारण काय आहे, त्याचे नुकसान काय आहे, तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर त्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला देखील लाईक नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, आता आंबा कलम करण्यासाठी पोषक वातावरण म्हणजे पोषक वातावरणाचा महिना चालू आहे, परंतु आंबा कलम करतो, आंबा कलम आपला लवकर प्रमाणामध्ये वाळून जातो. मग त्या आंबा कलम आपला चांगल्या पद्धतीने फुटण्यासाठी हा एक सर्वात सोपा उपाय की आपण कलम केल्यानंतर त्याला पॉलिथिनची पिशवी वरतून पॅक बांधून घ्यायची की जेणेकरून आतल्या आत बाष्पीभवन चांगल्या पद्धतीने होईल आणि जो पण आपला डोळा फुगलेला असतो तो डोळा देखील चांगल्या पद्धतीने बाहेर निघेल. तर याचं कशा पद्धतीने बाष्पीभवन होतं आहे ते आज आता अगोदर ते आपण बघू. त्यामध्ये आपण दोन कलमं केली होती. तर चला आपण खोलून बघू की कशा पद्धतीने कलम फुटलेला. ह्याला साधारणपणे बघा शेतकरी मित्रांनो, 6 दिवस पूर्ण झाले आणि 6 दिवसामध्ये कशा पद्धतीने ग्रो हे झालेलं आहे ती. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की 6 दिवसामध्ये कशा पद्धतीने पालवी फुटलेली. अशा पद्धतीने आपल्या लवकरात लवकर कलम चांगल्या पद्धतीने फुटतो. त्यामुळे देखील बघा अशा पद्धतीने आपली कॅरी बॅग याची कलम केल्यानंतर आपण पॅक पद्धतीने बांधायची. आता हे दुसरा कलम हा आपला कलमच फेल गेला आहे, कारण त्याचं कारण काय तुम्हाला ते पण सांगतो की जी पण आपण कलमपट्टी बांधलेली आपण बघू शकता ही जास्त प्रमाणामध्ये पॅक बांधण्यात आली. तर जास्त प्रमाणात देखील पॅक बांधायचं नाही, फक्त हवा जाणार नाही ह्या हिशोबाने आपण त्याची कलमपट्टी बांधायची. आता दुसरा कलम चांगल्या पद्धतीने फुटतो, बाष्पीभवन होतं, कारण की यामध्ये कसल्याही प्रकारची हवा जात नाही किंवा ऊन जास्त प्रमाणात लागत नाही. त्यामुळं लवकर जर आपल्याला कलम फुटण्याचं असेल तर साधारणपणे बघा 21 दिवसापर्यंत आपला कलम फुटतो. परंतु वातावरण कसं असतं की काही वेळेस वातावरण जास्त प्रमाणात ऊन पडतं, मग ऊन पडल्यामुळं आपला कलम उन्हाच्या ह्याच्यामुळं वाळतो. तर शेतकरी मित्रांनो, हा एक सोपा पर्याय आपल्यासमोर की जेणेकरून आपला कलम चांगल्या पद्धतीने सक्सेस होईल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल आपला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.